अंधार चिरला युगाचा, अंधार चिरला युगाचा, सारी उडली दानादान. अंधार चिरला युगाचा, सारी उडली दानादान. माझ्या भीमाच्या लेखणीतून उतरलं या भारताचं संविधान, उतरलं या भारताचं संविधान. आज या उंबरे दहिगाव या छोट्याशा गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव एवढ्या सुंदर प्रमाणात विचारांचा साजरा होत आहे. मी प्रारंभीला या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी समिंदर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व व्यवसायिक, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या सर्व उपासक उपासिका, उपस्थित सर्वांचं मी प्रारंभीला मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी जयंती आज आपण या ठिकाणी छोट्याशा गावात साजरी करत आहात. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान पीठावर उपस्थित असणारे माझ्या समवेत आलेले आमचे परम मित्र आदरणीय भैरवनाथजी, त्याचबरोबर आपल्या गावचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर आदरणीय संजीव समिंदर, आदरणीय समिंदर गुरुजी, सदानंदजी सदाशिवजी समिंदर, इतकं सुंदर सूत्रसंचालन जे करत आहेत ते आदरणीय प्रवीणजी साबळे, सन्मान्य भीमरावजी आणि उपस्थित सर्व उमरे गावातील तमाम ग्रामस्थ. आज आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या, या जयंत्या इथून पुढच्या काळामध्ये जर आपण विचारांनी साजऱ्या केल्या नाहीत तर त्यांचे अनुयायी म्हणून घेण्याची आपल्याला सुद्धा या ठिकाणी लाज वाटेल. याचं एकमेव कारण इथून पुढच्या काळामध्ये या सगळ्या बिघडलेल्या परिस्थितीमध्ये आम्हाला जर तरण्याचं काम कोण करत असेल तर त्या महापुरुषाचे विचार आहेत. अरे नाच गाणं, उत्सव करणं हे तर गरजेचं आहे, परंतु याच्याही दोन पावलं पुढे टाकून आपण त्या महापुरुषाचे विचार आपल्या डोक्यामध्ये मुरवणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आणि आज या उमरे दहेगाव मधल्या छोट्याशा गावामध्ये या सगळ्या पोरांनी ठरवलं की आपल्याला जयंती तर करायची उत्साहात, परंतु त्या जयंतीच्या सोबत आपण ही जयंती विचारांची भीम जयंती साजरी करायची. या निर्णयाचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज लहान लहान पोरं आहेत आपली आणि यांचा भविष्य काळ जर आपल्याला उज्ज्वल करायचा असेल तर हा भविष्य काळ फक्त एका शब्दाने उज्ज्वल होऊ शकतो, त्या शब्दाचं नाव आहे शिक्षण. मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण साठ पासष्ट वर्षाचं आयुष्य जर आपण पाहिलं तर या संपूर्ण आयुष्यामधले तब्बल तीस वर्ष बाबासाहेबांचे शिक्षणात गेले. म्हणजे शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेबांनी तीस वर्ष घातले. तिथून पुढच्या तीस वर्षाच्या कालखंडात जे इतिहास त्यांनी रचला तो इतिहास त्यांना तह हयात मरू देत नाही.
माहित आहे का आज बाबासाहेब आपल्यातून जाऊन किती वर्ष झाली? अडुसष्ट वर्ष झाली. अडुसष्ट वर्ष झाली बाबासाहेब आपल्यातून जाऊन त्यांचं महापरिनिर्वाण होऊन. पण तरी सुद्धा आज आपल्याला असं वाटत नाही की ते गेले. अरे ते गेले, शरीराने गेले, परंतु त्यांचे विचार इथल्या मातीत बुडवून ठेवले. त्यांच्या विचारातून जी राज्यघटना निर्माण झाली ती राज्यघटना इथं जन्मलेल्या प्रत्येक माणसाला अभिप्रेत राहील. काय परिस्थिती होती बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये? ते ज्यावेळेस शिक्षण घेत होते त्यावेळेस हा समाज, ज्या समाजासाठी उद्धार केला बाबासाहेबांनी, तो समाज त्यांना छूटाछूट पाळत होता. बाबासाहेबांना कुणी शिवायला तयार नव्हतं. बाबासाहेब ज्या खुर्चीवर बसले त्या खुर्चीला कुणी परत शिवत नव्हतं. बाबासाहेबांच्या जवळ कुणी बसत नव्हतं. अरे शिक्षण देताना सुद्धा तत्कालीन शिक्षक बाबासाहेबांना म्हणायचे, तो उंबऱ्याच्या बाहेर बसून शिक. इतकी प्रतिकूल परिस्थिती. परंतु त्याच बाबासाहेबांनी या जगातल्या सर्वश्रेष्ठ विद्यापीठामध्ये जाऊन सर्वश्रेष्ठ डिग्र्या, सर्वश्रेष्ठ पदव्या घेतल्या. बाबासाहेब बॅरिस्टर होऊन भारतात आले आणि त्यांनी राज्यघटना लिहिली. आणि विचार करा मित्रांनो, अरे जो समाज त्या बाबासाहेबांना शिवायसाठी नाकारत होता त्याच बाबासाहेबांनी या सगळ्या भारताच्या नागरिकांना एका धाग्यानं शिवून काढल्या. त्या धाग्याचं नाव आहे राज्यघटना. त्या धाग्याचं नाव आहे भारतीय राज्यघटना, जी सगळ्यांना सारखी आहे. ती भारतीय राज्यघटना जेवढी मला लागू पडते, या मातीत जन्मलेल्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसासाठी माझ्या बाबासाहेबांची राज्यघटना त्या ठिकाणी लागू पडते. मग त्यांनी कधी जिंदगीत जातीवाद केला का? मग नाही. का बरं नाही केला? कारण आत्ताचा जर जातीवाद आपण पाहिला तर प्रत्येक जण आपापल्या जातीला घेऊन त्या ठिकाणी दुसऱ्या जातीवर हातपकड करताना दिसतो. पण जातीवाद काय असतो माहिती आहे का? त्याची व्याख्या तुम्हाला सांगतो. आपल्या जातीचा प्रचंड अभिमान बाळगणं हा जातीवाद नाही, परंतु आपल्या जातीचा अभिमान बाळगून दुसऱ्याच्या जातीला, धर्माला नावं ठेवणं इथं जातीवाद असू शकतो. आणि आज काळात ते चालू आहे. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर ज्या धर्मातील माणसांनी, तत्कालीन म्हणतोय मी, प्रचंड त्रास दिला, त्यांना त्रास सहन करावा लागला. मग बाबासाहेब ज्यावेळेस बॅरिस्टर होऊन आले राज्यघटना लिहिताना त्यांनी असं म्हटले का की आता मी अमुक अमुक समाजात जन्माला आलो, मग माझी राज्यघटना फक्त आमच्याच माणसांसाठी लागू, दुसऱ्यांसाठी नाही? बाबासाहेबांनी असं केलं नाही. बाबासाहेबांचं कार्य या मातीत जन्माच्या प्रत्येकाला लागू पडतं. म्हणून तुम्ही कोणत्याही जाती धर्मात जन्माला या, पण तुमच्या गावात, जिल्ह्यात, राज्यात तुम्ही लेकरू जन्माला आलं की पहिल्यांदा त्याचं नाव ग्रामपंचायतीत नोंदवावं लागतंय. लागतंय का नाही? Because of Babasaheb Ambedkar. कोणी माणूस मेलं तरी त्याची नोंदणी करावी लागते because of Babasaheb Ambedkar. कुणाचं लग्न झालं तरी तिथं नोंदणी करावी लागते because of Babasaheb Ambedkar. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांना आपण कधी thanks म्हणणार आहोत का नाही?
नाचणं गाणं हे तर आपल्या स्वतःसाठी झालं, हेही गरजेचं आहे. प्रचंड नाचा, बिनधास्त नाचा. आपण नाचत असताना कधीतरी त्या बाबासाहेबांच्या विचारांना thank you म्हणा की. अरे मग thank you म्हणायच्या ऐवजी आपण जर नुसतंच नाचत बसलो तर ती अर्धी जयंती साजरी केल्यासारखं होईल. परंतु आज आपल्या या महोत्सव समितीनं अर्धी नाही परिपूर्ण जयंती साजरी केली का? तुम्ही उत्साह पण केला आणि विचारांची जयंती सुद्धा साजरी केली. आज लहान लहान लेकरं आहेत आमची या ठिकाणी. अरे वडील तसल्या शाळा आहेत त्यांना, आज गाड्या येतात तुमच्या घरापाशी त्यांना न्यायला. तुमची लेकरं शिकायला लागली, कलेक्टर झाली, एस पी झाली, पोलीस झाली, डॉक्टर झाली, इंजिनियर झाली. का झाली? कारण महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणासाठी कार्य केलं. आज आमच्या पुरी घरातल्या किती उंच उंच पदावर जाऊन बसायला लागल्या. का बसायला लागल्या? कारण सावित्रीबाई फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला त्या पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये शाळा काढली. आणि मग आपले बाबासाहेब गुरु कुणाला मानतात? भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं महात्मा ज्योतिबा फुले यांना. महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुरु मानलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांना, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु मानलं होतं संत तुकाराम महाराजांना. काढा ह्यांच्या जाती, काढा ह्यांच्या जाती. आहे का कोणी एका जातीतलं? नाही की. तरी पण त्यांनी एकामेकाला गुरु मानलं का? विद्वान, विद्वत्ता म्हणजे तुम्ही कोणत्या जाती धर्मात जन्माला आला याच्यावरून तुम्ही तुमची विद्वत्ता ठरवू नये. मग तसं असेल तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस या भारतात जन्माला आला, हे बाबासाहेबांचं पुण्य नाही, हे या भारत देशाचं पुण्य आहे की बाबासाहेबांसारखा सिम्बॉल ऑफ नॉलेज इथं जन्माला आला. हे आम्हा प्रत्येकाला अभिमानानं सांगण्यासारखं आहे. का? कारण या जगामध्ये तब्बल वीस देशामध्ये माझ्या बाबासाहेबांचा पुतळा उभारला गेलाय. आपला तर आपल्या गावात होत नाही कधी, तर तेवढा संघर्षच नाही आपण करत. मग बाबासाहेबांचं संपूर्ण चरित्र आपण जर पाहिलं, मी वाचलं, त्या सगळ्या चरित्रात तुम्हाला काय शिकायला मिळतं? संघर्ष. आपण या व्याख्यानातून आजच्या काय नाही शिकला तरी चालेल, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांच्या आयुष्यातला संघर्ष जरी शिकला तरी मला वाटतं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबासाहेब खूप छान सांगून जातात, त्यांचे संपूर्ण चरित्र आपण वाचलं. त्यांनी सगळ्यात मोठा मूलमंत्र आपल्याला दिलेला आहे पोरांनो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे आपण म्हणतो पण करतो का? नाही. आणि हे जी सिरीज जरी बदलली का तरी घोटाळा होतोय बरं सगळा. म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. का बाबासाहेबाला तेव्हा जर वाटलं असतं नको काय करू, आधी संघर्ष करा मग शिका मग संघटन करा, किंवा आधी संघटन करा मग संघर्ष करा आणि मग शिका.
पण नाही, बाबासाहेबांनी व्यवस्थित त्याच्या पायऱ्या लावून केलेल्या आहे. पहिल्यांदा शिकाच म्हणते. शिका म्हणजे शाळेत जाऊन फक्त शिका नाही, समाजाचा अभ्यास करा, देशाचा अभ्यास करा, प्रचंड ताकदवान व्हा, बलशाली व्हा, मन मस्तक मेंदू बलशाली करा आणि मग या, मग संघटन करा. ते संघटन तर हयात उभ्या आयुष्यात वाया जात नाही. आणि ते साधं सुद्धा संघटन नसतंय. विचार करा, बाबासाहेब आंबेडकरांनी हे करोडो सगळे आपले जे जात बांधव होते, या सगळ्या जात बांधवांना एकोणीसशे छप्पन्न साली त्या नागपूरच्या चैत्यभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा द्यायला बोलवलं. तेव्हा त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज नव्हता टाकला, तेव्हा त्यांनी फेसबुकवर लाईव्ह नव्हतं केलं, तेव्हा तर इंस्टाग्राम बी नव्हतं, फोन पण नव्हते, टीव्ही तर नव्हतेच, आणि असले तरी ठराविक बातम्या दाखवल्या जायच्या. तरी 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 करोडो लोक बाबासाहेबांच्या एका शब्दावर तिथं स्थापन झाले. याला म्हणायचं संघटन. आज आपल्याला इतकं मोठं सगळं टेक्नॉलॉजी असताना यांचं संघटन फक्त व्हॉट्सअपवर दोनशे छप्पनचा ग्रुप, हेच आपलं संघटन. मग बाबासाहेब काय म्हणतात, हे आत्तासारखी टेक्नॉलॉजी जर बाबासाहेबांच्या काळात असली असती का, खोटं नाही सांगत, या सगळ्या पृथ्वीला अभिमान आताच आहे त्यांच्यावर, पण या सगळ्या ब्रह्मांडाला अभिमान वाटेल असं कार्य बाबासाहेबांनी तेव्हा करून ठेवलं असतं. आजही केलं. म्हणजे त्यावेळेस साधना नव्हती तरी सुद्धा बाबासाहेब शिकले. त्यांना शिकू दिलं जात नव्हतं तरी बाबासाहेब शिकले. त्यांच्यावर अन्याय होत नव्हता तरी बाबासाहेब शिकले. त्यांना पैसा कमी पडला तरी बाबासाहेब शिकले. त्यांना स्वतःचा संसार सोडून शिक्षणासाठी जावं लागलं तरी बाबासाहेब शिकले. त्यांची लेकरं बाळ आजारी पडली तरी बाबासाहेब शिकले. संसाराची राख रांगोळी झाली तरी बाबासाहेब शिकले. कुणासाठी रे? तुमचा उद्धार करायचा होता त्यांना, म्हणून शिकले. जर तवाच त्यांनी कटाळा केला असता का, आजही आम्ही तसंच इथं राहिलो असतो, खितपत पडलो असतो. आणि आज आमची ही जी पोरं आहेत, आज गाणं काय म्हणतो आपण, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही पोटाला. का बरं असं गाणं आलं? नव्हतं मिळत पोटाला आजा पंजाला, आता कमी नाही पोटाला आपल्याला. आणि म्हणून माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. हे कधी होतंय? शिक्षण घेतल्यावर होतंय. नुसतं गाणं म्हणून होतंय का? नाही. आता माझं व्याख्यान झाल्यावर काही जणांच्या डोक्यात तीच आहे, त्या गाण्यावर मस्त ताल धरायचा आपल्याला, आहे ना. एक गाणं आहे बघा, न बंगला ना गाडी ना पैका पाहिजे, न बंगला ना गाडी ना पैका पाहिजे, फक्त तुझ्या रक्तामंदी भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामंदी भीमराव पाहिजे. हे असं गाणं आहे. मी त्याच्या पुढचं सांगतो, रक्तामध्ये भीमराव तर जन्मापासूनच आहे की, मेंदूत कधी भीमराव वसवायचे हे महत्वाचं आहे. म्हणून रक्तात भीमराव आहे म्हणून एवढा जल्लोष, रक्तात भीमराव आहे म्हणून एवढा आरास, पण मेंदूत भीमराव जायचे म्हणून व्याख्यान.
म्हणून व्याख्यान. त्यामुळे उभ्या आयुष्यामध्ये बाबासाहेबांच्या विचाराला जर सलाम ठोकायचा असेल तर व्याख्यानासारखा दुसरा पर्याय नाही मित्रांनो, लक्षात असू द्या. अरे काय आहे बाबासाहेबांचं आयुष्य? चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला जन्मलेले आपले बाबासाहेब आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचं महानिर्वाण झालं. या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये या माणसानं तीस वर्ष शिक्षणासाठी घातले, राहिलेल्या फक्त तीस पस्तीस वर्षात जगाला ह्यावा वाटेल एवढं कार करून ठेवलं. आणि म्हणून सगळ्या विश्वानं त्यांना एक पदवी दिली, काय माहित आहे का? Symbol of knowledge. Symbol of knowledge, अभ्यासाचा मानबिंदू म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात असू दे. अरे एकवीस चोवीस तासाचा आपला दिवस असतो, या चोवीस तासातले चौदा तास बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायचे. हे आता जी जी नवीन पोरं आहेत का ह्यांना सांगतो, किती वेळ अभ्यास करायचे बाबासाहेब? चौदा तास. तुम्ही दोन तास करता हो दिवसाचं, दोन तास. मग जयंतीच्या निमित्तानं हे घ्यायचंय की बाबासाहेबांचा फोटो आम्ही लावून चालणार ना, फक्त फक्त फोटो लावून आणि त्यांना पूजून चालणार आहे का? नाही. फोटोला पुजायचं, फोटोच्या पाया पडायचं, रोज फोटोच्या नतमस्तक व्हायचं. पण पण बाबासाहेब जर चौदा तास अभ्यास करत असेल, मी लय नाही म्हणत, चार पाच तास तरी करा की, मग म्हणायचं आपण भीम जयंती साजरी केली आणि तिथून तुमचा उत्कर्ष होणार, तिथून तुमचा उद्धार होणार. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि संघर्ष जर तुम्ही शिक्षण न घेता केला तर काय होईल सांगा. एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगतो. एक दरवाजा आहे, एक काय आहे? दरवाजा आहे. आणि त्या दरवाजावर काय लिहिले माहितीये का? पुल. पुल लिहिले, pull, P U double L, pull English मध्ये लिहिले. हे आपला गावाकडला गाडाने माणूस गेला तिकडं, भीमच इतका भीमच्या ताकदीचा माणूस, पण शिकायला येत नव्हतं. मग ते गेला आपल्या ऑफिसात, तर काय लिहिलं होतं दरवाजावर? पुल. ह्यानं गेला त्या दरवाजाला ढकलायला लागला. का? दरवाजा उघडायचा होता त्याला. शियाडी मधला दया नाही का, दया दरवाजा तोडून, दया दरवाजा ही नाही ताकद लावली त्यानं, दरवाजाच उघडला नाही. अगोदर ताकद लावली त्यानं, दरवाजाच उघडला नाही. आता म्हणला तोडतो दरवाजा. तेवढ्यात एक चहावाला बारकं पोरगाला किडबिड इडुडस छोटं पोरग, त्यानं असं हे म्हणलं बाजूला, त्यानं हळू दरवाजा घेतला असा बाहेर वाढला आणि नीट निघून गेला. आता बाहेर. मुद्दा नाही का कारण शिक्षणाची ताकद, ताकद असून उपयोग नाही. ते तर फुल लिहिलं होतं, फुल म्हणजे वडा, त्याला ते वाचता आलं नाही, त्याला इंग्लिश कळलं नाही, त्यानं आताच जोर लावत बसला, ताकदीचा उपयोग काही झाला नाही. तरी बारकं पोरगं नुसतं हळूच एका बोटानं वगडलं, वडला हे दरवाजा आतमध्ये गेलंय. याला म्हणायचं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. दरवाजा तोडणे संघर्ष झाला, पण तू शिकून मग दरवाजा तोड, एका मिनिटात तोडतोय म्हणे. जसं की बाबासाहेबांनी या सगळ्या जोखडातून तोडलंय आपल्याला. बाबासाहेबांनी धर्माला नावं ठेवली नाही, धर्मातल्या वाईट प्रवृत्तीला नावं ठेवली. धर्म कोणताच वाईट नाही, कोणताच, पण धर्मातल्या प्रवृत्ती वाईट आहेत ना.
आणि मग आता प्रत्येक धर्म कसे अपडेट झाले का नाही सांगा. मग आमचा काळ कसा होता याची जाणीव जर आपण करून दिली आजच्या लेकरांना, त्यांना कळेल की बाबासाहेबांचा संघर्ष किती मोठा होता. लक्षात असू द्या मित्रांनो. अरे आज डॉक्टर डॉक्टर म्हणतो आपण, कळलं का? तर माहिती आहे का बाबासाहेबांना डॉक्टर का म्हटलं जातं? त्यांनी कितीतरी विषयात डॉक्टरेट मिळवलेले आहेत. माणसांचे डॉक्टर नाही, माणुसकीचे डॉक्टर होते बाबासाहेब. तीस पदव्या मिळवल्या बाबासाहेबांनी. किती? एक नाही, दोन नाही, तीस. आताचे आमचे त्यांना अनुयायी म्हणणारे, आम्ही भीमसैनिक आहोत म्हणणारे, आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणारे, किती डिग्री घेतल्या तरी तू एकच डिग्री घेतली, ती बी लढत खडत. ज्यांनी छान भरपूर डिग्री घेतल्या त्यांना सलाम आहे. बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ युनिव्हर्सिटी, लंडनची युनिव्हर्सिटी, त्यातून डिग्री घेतली. बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठातून डिग्री घेतली. आपली कुठं आहे? आपल्या विद्यापीठाचं नाव आम्हाला माहित नाही, कुणाला माहित नाही. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या, नीट ऐका. अख्ख्या भारतात जेवढी विद्यापीठ आहेत का आपल्या, त्या विद्यापीठात जर कुणी डिग्री आपण सगळ्या भारतातली माणसं आता घेतात, तर अख्ख्या जगात जेवढी भारी विद्यापीठ आहेत का, त्यातल्या पहिल्या शंभर विद्यापीठात भारतातलं एक पण नाही. ही नॉलेज. आणि बाबासाहेबांनी ज्या विद्यापीठातून डिग्र्या मिळवल्या ते भारतातील नाही, जगातील सगळ्यात नामवंत विद्यापीठ आहे. आता कळलं का बाबासाहेब का ग्रेट आहे? मग आपल्यातल्या एखाद्या तरुणाला का वाटत नाही हो, दहावी बारावी झाली की मला पण शिकायला बाहेर जायचंय, कुठली तरी स्कॉलरशिप घ्यायची. छत्रपती शाहू महाराजांनी दिलीच होती स्कॉलरशिप, पैशाची चणचण होती तरी सुद्धा. मग आता नाटकं पैशाची करायची नाही. आता परिस्थितीला नाव ठेवायचा काळ गेला. आता शिक्षण आणि तुमच्यात जर गुणवत्ता असेल तर या जगाच्या पाठीवर तुम्ही राज्य करू शकता. लक्षात असू द्या, आजचा राजा जो नियंत्रित करतो सगळ्या देशाला, हा राजा राजाच्या राणीच्या पोटातून जन्माला येत होता. एकमेव माणूस महामानव बाबासाहेब आंबेडकर जन्माला आला आणि त्यानं सांगितलं की आता हा राजा माणसांच्या मतपेटीतून जन्माला ये. ही ताकद आहे बाबासाहेबांची. एका मताची तुमची ताकद किती आहे? जो एका मतानं खासदारकीला पडेल का त्याला इशारा, जो एका मतानं आमदारकीला पडेल का त्याला इशारा, जो एका मतानं ग्रामपंचायतीचा सरपंच होण्यापासून हुकल का त्याला तर विचारूच नका, कारण त्याला व्हॅल्यू वन वोट. त्या अंबानीला जितकी व्हॅल्यू आहे एका मताची, तेवढीच व्हॅल्यू इथं बसलेल्या तुमच्या सगळ्यांच्या मताला आहे. It is called as equality, it is called as Samta, it is called as न्याय, it is called as स्वतंत्रता, it is called as बंधुता. लय भारी भारी वाक्य आहे तो. हे जे प्रियंबल आहे आपल्या सगळ्या संविधानाचं, हे प्रियंबल इतकं भारी आहे, जगात असलं प्रियंबलच नाही. आठ आठ देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास करून आपल्या बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस सतत अहोरात्र मेहनत घेऊन ही राज्यघटना लिहिली. म्हणून घटनेचे शिल्पकार घटनापती बाबासाहेबाला आपण म्हणतो. तर हे माहिती बाई की मग विचार करा, जर इतकं सगळं साम्राज्य बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीत उभा केलं, आता आपल्या हातात काय आहे? तर आपण त्यांचा विचार पुढे नेला पाहिजे. आता जी लहान लहान लेकरं आहेत सगळेच बाबासाहेबांना वाचतील असं नाही, लक्षात घ्या. ज्यावेळेस बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठातून बॅरिस्टर होऊन इकडे आले, तुम्हाला वाटत काय आणलं असेल बाबासाहेबांनी? सांगा बरं. तुमच्यातलं एखादा जर कुणी गेला बाहेर शहराला, तर साधा आखरोटला गेलं तरी काहीतरी आणतंय खायला गेलं, कोणी सोलापूरला गेलं, पुण्याला गेलं, मुंबईला गेलं, काही ना काय आणतंय, बरोबर आहे. बाबासाहेब ज्यावेळेस परदेशातून भारतात आले, काय आणलं त्यांनी सांगा? दहा ते बारा ट्रंक पेट्या भरून पुस्तक आणली बाबासाहेबांनी, पुस्तक. आणि त्यांनी तेव्हा ती पुस्तक आणली म्हणून भारतातला एकमेव माणूस ज्यांनी पुस्तकासाठी बंगला बांधला, राजगृह, राजगृह बांधलं बाबासाहेबांनी पुस्तकाचा साठी घर. आणि आपण तर आयुष्यभर कमाई सगळी पणाला लावतो आणि one B H K flat घेतो, कुठं एवढं घर बांधतो, कुठं पत्र काढतो, स्लॅब टाकतो. माझ्या बाबासाहेबांनी पुस्तकासाठी बंगला ठेवला येईल, म्हणजे पुस्तकाचे महत्व कळलं का? म्हणून सांगतो, लक्षात घ्या, गांभीर्याने सांगतो, तुमच्या गावात एक करोड रुपयाचा बंगला असू द्या, पण त्या बंगल्यात जर एक साधं पुस्तक नसेल तर त्याच्यासारखा वैचारिक भिकारी माणूस दुसरा कोणाच नाही, कोणाच नाही. आज तुमची झोपडपट्टी असू द्या, झोपडी असू द्या, पालात राहा तुम्ही, अरे तुम्ही गटारीवर राहा, पण तुमच्या घरात जर एक चांगलं पुस्तक असेल, भारतीय राज्यघटना असेल, शिवरायांचं चरित्र असेल, तुकारामाची गाथा असेल, तुमच्यासारखा श्रीमंत जगात कोणीच नाही, हे लक्षात असू द्या. Value of thoughts. म्हणून कधीतरी लेकरांना पुस्तकाच्या संपर्कात राहू द्या, हे असं व्याख्यान आयोजित करून घेऊ द्या. नाचायचं तर सगळ्यांना चाललेलंच आहे की, परंतु त्या नाच गाण्याच्या पुढे जाऊन, उत्साहाच्या पुढे जाऊन आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांचा खरा विचार समजून घेणं काळाची गरज आहे. एकोणीशे पस्तीस साली बाबासाहेबांनी येवल्यात एक भीम प्रतिज्ञा केली होती, माहित आहे सांगायला काय? मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. ही भीम प्रतिज्ञा होती बाबासाहेबांची येवल्यामध्ये. पण भीम प्रतिज्ञा एकोणीशे पस्तीस ला केली आणि खरं धर्मांतर बाबासाहेबांचं कधी झालं? I think मी बरोबर असेल तर तेरा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन रोजी झालं. मग मला सांगा, एकोणीशे पस्तीस साली बाबा म्हणतात की आम्हाला ही धर्म नको, मी दुसरा घेणार आहे. आणि लगेच परवा दिवशी जाऊन धर्म बदलला का तरी? बदलला का तरी? त्याचा अर्थ कळतो का? खूप मोठा आहे, कुणी सांगत नाही असलं. एकोणीशे पस्तीस साली म्हणतात मला धर्म नाही पाहिजे, आणि एकोणीशे छप्पन साली बौद्ध धर्म स्वीकारला. म्हणजे बाबासाहेबांनी या एकवीस वर्ष धर्माचा अभ्यास केला. हो, एका नाही सगळ्या धर्माचा अभ्यास केला. साला एकवीस वर्षात आपलं आयुष्य निघून जाते, पोरगं लग्नाला येते, त्याला नीट आपला धर्म कळत नाही. ही आहे वस्तुस्थिती. आणि मग इथून पुढचा काळ हा कशाचा असणार आहे?
टमटम बघितलं नाही का तुम्ही कधी? एवढ्याला काय आवडतो तुमच्यासाठी आलोय चार पाचशे रन टाकून. हा, हे विचार लय महत्वाचे आहे. ठीक आहे, गाव तुमचं छोटं आहे पण विचार खूप मोठे आहेत, लक्षात असू दे मित्रांनो. पण आज एवढ्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा जर आपण सगळे ह्या उत्सव आणि मिरवणुकासोबत जर महापुरुषांच्या विचारांची जयंती साजरी करत असाल तर आपलं गाव हे विचाराने पुढारलेलं आहे. हे उंबरे गाव विचारांनी पुढारलेलं आहे, हे तुम्ही सिद्ध केले मित्रांनो, लक्षात असू द्या. माता रमाईनं एवढा मोठा संसार कसा हाकला असेल आणि सगळ्यात दुःखद घटना काय असेल सांगा. आज आपण म्हणतो अरे सोन्याचा काट असणाऱ्या गाड्या, सोन्याचा काट असणाऱ्या साड्या आपल्या बायका आज घालायला लागल्या. तर माझ्या माता रमाईनं ज्या वेळेस नवरा एवढा मोठा ख्यातमान बॅरिस्टर बनून परदेशातून आलाय, भारतातली सगळी माणसं मोठी मोठी त्याच्या स्वागताला तिथं पोहोचलेले आहेत आणि मला बायको म्हणून तिथं जायचंय तर मला घालायला साडी नाही रे, अशी परिस्थिती माता रमाईची होती. मग काय केलं रमाईनं? शाहू महाराजांनी सत्कार करताना जो फेटा दिला होता बाबासाहेब आंबेडकरांना, अक्षरशः माता रमाईनं त्या फेट्याची साडी केली हो. आणि त्या फेट्याची साडी बांधून ती एका कोपऱ्यात उभी होती ती माऊली, जिनं पाठबळ दिलं बाबासाहेबांना शिकण्यासाठी. आज आहे का शक्य असलं? आकरूला पाच मिनिटं गेला तर कुठं आहे तुम्ही? अजून आल ना, यावर लवकर अंधार पडले. म्हणजे माता रमाईचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाच्या पुढे आपला संघर्ष काहीच नाही. येणारा काळ हा महापुरुषाच्या विचारांची जयंती साजरी करण्याचा काळ आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज यांचं लोककल्याणकारी राज्य डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली होती. आणि आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये सगळे महापुरुष जातीनं वाटून घेतलेले, जातीनं. दुर्दैव आहे, दुर्दैव. आणि म्हणून सांगतो, या सगळ्या महापुरुषाची जयंती या मातीत जन्मलेल्या प्रत्येक धर्मातील जातीच्या माणसाला साजरी केली पाहिजे, कारण त्यांचं कार्य विशिष्ट एका जातीसाठी नव्हतं, सगळ्यांसाठी सारखं होतं, लक्षात असू दे. आणि ह्यांचा कार्यकाळ किती लांब लांब आहे सांगा बरोबर. आज ज्यावेळेस मराठा आणि दलिताच्या दंगली होतात त्यावेळेस सगळ्यात जास्त दुःख आमच्यासारख्या विचारवंताला होतं. यांना इतिहास माहित आहे का? लगा चौदारचा जो तळाचा सत्याग्रह केला, महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी ही ऐतिहासिक घटना केली. लक्षात घ्या, एकवीस मार्च ना ही ऐतिहासिक घटना आहे आणि ती पवित्र पाणी मानलं जातं. पण तिथे गेल्यावर आज जर त्या पाण्याचा वास सुटला असेल तर आजचे आमचे अनुयायी तत्कालीन तिथले किंवा सगळे काय करतात, ज्या पाण्याला माझ्या बाबांनी स्पर्श केला आणि त्या पाण्याचं काय झालं, अमृत झालं. आज ती पाणी तिथं सगळ्या गटाने तिथंच येऊन आहे. का बरं स्वच्छ होऊ शकत नाही? का ती पाणी स्वच्छ राहू शकत नाही? कारण आम्हाला फक्त जय जयकार करायचा आहे, तो दिवस साजरा करायचा आहे, पण बाबासाहेबांचा ज्या ज्या दगडाला स्पर्श झालाय तो दगड आम्हाला सोन्यात रूपांतरित करायचा नाही. शोकांतिका आहे.
मग शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं सुद्धा तेच आहे. फक्त जयंती साजरी करायची, आम्हाला करोडो रुपये खर्चायचे, पण आमचे पुरुष ढासळायला लागले, ज्याच्यामध्ये इतिहास दडलाय त्याला कोण नीट करणार? त्याच्यावर नावं लिहायला लागली पोरींची पोर. विचार रसातळाला चाललाय आणि हाच विचार पुन्हा माघारी आणायचा असेल, बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत पुन्हा तयार करायचा असेल तर आम्हाला फक्त आणि फक्त त्यांचा विचार अशा व्याख्यानाच्या माध्यमातून पुढे सोडून किंवा पुस्तकं वाचून किंवा स्वतः लिहूनच साक्षात्कार करावा लागेल. लक्षात असू द्या, शिवाजी महाराजांच्या काळात तलवार होती, शिवाजीराजांनी तलवारीच्या बळावर स्वराज्य निर्माण केलं. पण बाबासाहेबांच्या काळात लेखणी होती, बाबासाहेबांनी लेखणीच्या जोरावर हे स्वराज्य नाही अख्खं जग जिंकलं. म्हणून त्यांना नॉलेज, सिम्बॉल ऑफ नॉलेज बाबासाहेबांना म्हटलं गेलं. सगळ्यांशी सौराज्याचे संबंध बाबासाहेबांचे होते. आता दंगली करणाऱ्याची थोबाडा हाणायला पाहिजे. टिंगल नाही झालं, प्रचंड दंगली करणारी कोण आहे सांगा? ज्यानं उभ्या आडव्या आयुष्यात महापुरुषाचा विचार वाचला नाही, ज्यानं फक्त नाचन केलं पण ऐकलं काहीच नाही, पुस्तक काहीच वाचलं नाही, विचार कोणत्याच महापुरुषाचा वाचला नाही, त्यालाच दंगलीत पडते. बाकी कुणी म्हणते ती गरीब असं आम्हाला माहित आहे, आमचं बाबासाहेब काय होतं, आमचं शिवाजीराजे काय होतं आणि आमचं फलाना बिस्ताना दुसरं काय होतं माहित आहे आम्हाला. अरे तुम्ही तुमचं महापुरुष वाचा की. मग त्या महापुरुषांचा जर इतकं आदरानं सगळे एकमेकाला वागवत होते, आदरानं स्थान होतं, तुम्ही कोण रे त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावणारे? मग भांडणं लावणारी माणसं वेगळी आहेत ज्यांना तुमच्या भांडणामुळे फायदा होतो, लक्षात असू द्या. म्हणून मन, मेंदू आणि मस्तक हे जर सशक्त करायचं असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेली हे गोष्ट लक्षात असू द्या. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि अजून ह्याच्या आधी एक खूप सुंदर वाक्य बाबासाहेबांचं आहे, गुलामांना गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय त्याला त्याचं महत्व कळणार नाही किंवा गुलामगिरीचं महत्व समजून येणार नाही. तसं भविष्यात तुमचा सुद्धा एखादा अपमान झाला कुठं तर लगेच त्याला तळतळून उठू नका, त्याला शिक्षणातून उत्तर द्या, त्याला शिक्षणातून उत्तर द्या. असं तुमची छोटीशी झोपडी माणसं जाताना जर नाक बांधून जात असतील तर त्याला सांगा, तू जर दम काढ, दहा बारा वर्षात माझं लेकरू शिकून या देशाचा एक चांगला नागरिक बनेल आणि उद्या जर तीन जिल्ह्याचा कलेक्टर म्हणून आला तर तू कुठं नाक दाबून जाणार आहे सांग. ताकद शिक्षणात आहे. एकमेव अशी गोष्ट आहे जी तुम्हाला काय करू शकते, या सगळ्यातून बाहेर काढू शकते, ती फक्त शिक्षण आहे. बाबासाहेबांनी सुद्धा शिकले म्हणून तुम्हाला सगळ्याला या चिखलातून बाहेर काढलं. आज समाजात अतिशय वेदनेचं काही काळ राहिलेला नाही, आम्हाला सन्मानाचा काळ आहे. हे फक्त बाबासाहेबांमुळे झालं. इथून पुढचा काळ हा शिक्षणाचा आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. आजही आम्ही ज्यावेळेस मोठमोठ्या मिरवणुका काढतो, मिरवणुकीला एवढा सगळा खर्च करतो, परंतु मिरवणुकांच्या खर्चाच्या तुलनेत व्याख्यानासारखे कार्यक्रम आणि वैचारिक कार्यक्रम हे फार कमी त्याच्यामध्ये होतात. तरी सुद्धा आमचा समाज तिकडे वळायला तयार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, आपला भविष्यकाळ जर उज्ज्वल करायचा असेल, जर आपल्यावर आजचे दिवस जे आले ते जर पुढे तसेच ठेवायचे नसतील तर फक्त आणि फक्त बाबासाहेबांचे विचार आणि त्या विचारांचे अनुयायी तुम्ही होणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. अन्यथा इथून पुढच्या काळात आपण जिथे आहोत, जसे आहोत तसेच आपण राहू. खर तर बाबासाहेबांवर बोलायचं म्हटलं तर हिथंच आखी रात उजाडली तरी सुद्धा बाबासाहेबांसारखा विषय संपणार नाही. मला बाबासाहेबांवर चिंतन करायला लावलं तर याची देही याची डोळा या ठिकाणी मला म्हातारपण आलं तरी सुद्धा बाबासाहेबांचं कार्य या ठिकाणी मी त्याला पूर्ण विराम देऊ शकत नाही. परंतु तुमचा बी उत्साह लय महत्वाचा आहे हे मी जाणतो. त्यामुळं आज माझं इथं व्याख्यान म्हणजे सुन्या आलाय कुठून, गणा ठेवून आलाय का? बघा विचारांवर शक्ती काय असते. हे आमचे विद्यार्थी आहेत, मी इथं व्याख्यानाला येणार म्हटलं हे पाच पन्नास किलोमीटर उंच इकडे आले ते आज व्याख्यान ऐकण्यासाठी. जर आपण आपलं गाव सोडून एखाद्या दुसऱ्या गावात जायची इच्छा ठेवत असू, याला म्हणायचं विचारांवर असणारी श्रद्धा. हेच वेडेपण, हीच निष्ठा जर महापुरुषांच्या विचारांबद्दल तुमची असेल, निश्चितपणे तुम्ही भविष्यकाळ उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. लक्षात असू द्या मित्रांनो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीनं मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो.